नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मेधा किरीट सोमय्या यांनी दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या खटल्यात शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांना पंधरा दिवसाची कैदेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. महानगर दंडाधिकारी माझगाव यांनी शिवसेना युबीटी नेते Sanjay Raut यांना भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांच्या तक्रारीवरून मानहानीच्या प्रकरणात दोषी ठरविले आहे. Sanjay Raut यांना न्यायालयाने पंधरा दिवसाच्या कारवाईसाठी आणि पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावला असल्याची माहिती डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांचे वकील विवेकानंद गुप्ता यांनी दिली आहे. मीरा भाईंदर येथे शौचालय बांधकाम प्रकरणी Sanjay Raut यांनी किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांच्यावर आरोप केले होते. दरम्यान या प्रकरणी दोन हजार बावीस मध्ये राऊत यांनी सोमय्या कुटुंबियांशी संबंधित संस्थेने शंभर कोटींचा टॉयलेट घोटाळा केल्याचे आरोप केले होते. यानंतर मेधा किरीट सोमय्या यांनी न्यायालयात धाव घेत Sanjay Raut यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला होता. तो दावा आता नकली निघाला असून त्यानंतर राऊत यांना दोषी ठरवण्यात आले आहे. दोन हजार बावीस मध्ये Sanjay Raut यांनी मुंबईतील मीरा भाईंदर भागात शौचालय बांधण्यात शंभर कोटी रुपयांच्या कथित घोटाळ्यात भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा किरीट सोमय्या यांच्या एन जी ओचा सहभाग असल्याचा आरोप केला होता. किरीट सोमय्या यांनी Sanjay Raut यांचे आरोप निराधार असल्याचे म्हणत घोटाळ्याचे पुरावे मागितले होते. याचा पुरावा Sanjay Raut यांनी न दिल्याने किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा किरीट सोमय्या यांनी Sanjay Raut यांच्यावर मानहानीचा दावा दाखल केला आहे. मेधा सोमय्या यांनी वकील विवेकानंद गुप्ता यांच्यामार्फत दाखल केलेल्या तक्रारीत राऊत यांनी त्यांच्यावर आणि त्यांच्या पतीवर निराधार आणि पूर्णपणे बदनामीकारक आरोप केल्याचं म्हटलं होतं. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.